आठ तारखेला एक निवेदन दिलेलं आहे साहेब, तुमच्यापर्यंत आलं की नाही मला माहित नाही, वास्तविक पाहता ते निवेदन यायला पाहिजे होतं. त्याच्यामध्ये चार पाच मागण्या प्रामुख्याने आहे. एमपीआयडी ऍक्टनुसार गुन्हे दाखल करा, सीआयटी एसआयटी चौकशी नेमा, जे गुन्हे दाखल झालेत आणि फरार आहेत त्यांना अटक करा. त्याच्यानंतर त्यांच्या मालमत्ता ज्या आहेत त्या मालमत्ता दुसऱ्यांच्या नावावर जर केल्या असेल तर त्यांना देखील सहआरोपी करा. हा, त्याच्यानंतर त्यांना पळून जाण्यासाठी ज्यांनी ज्यांनी मदत केलेली आहे त्यांना त्याच्यामध्ये सहआरोपी करा. आणि दुसरी एक महत्वाची मागणी आहे की इथं शेकडो लोकांचं, हजारो लोकांची फसवणूक झालेली आहे, तर आम्हाला एकाच गुन्ह्यामध्ये एखादा आरोपी असेल तर आमचे स्वतंत्रपणे जबाब घेऊ नका, तर आमचे स्वतंत्रपणे फिर्याद दाखल करून घ्या प्रत्येकाची, कारण गावं वेगळी आहे, माणसं वेगळी आहे, रकमा वेगळ्या आहेत, गुन्ह्याचं स्वरूप वेगळं आहे. तालुक्यामध्ये जर रात्रीच्या वेळेस तीन दरोडे पडले तर आपण एका दरोड्यात त्या आरोपींना घेत नाही, तीन स्वतंत्रपणे दरोड्याचे गुन्हे दाखल करतो. आणि म्हणून आमच्या ज्यांची ज्यांची फसवणूक झाली त्यांना असं सगळ्यांनाच वाटतंय, ते पण कायद्याचा अभ्यास करतात, त्यांच्या वकिलांना विचारतात. आणि म्हणून जर एका व्यक्तीवरती एक गुन्हा दाखल झाला, जर तुम्ही पन्नास लोकांचे जबाब घेणार असाल तर त्या आरोपीला मदत केल्यासारखं होतं. आणि म्हणून आमची विनंती आहे सगळ्या तालुक्याच्या वतीनं की तुम्ही स्वतंत्रपणे त्यांच्या नावावरती गुन्हे दाखल करावं. ते जर दाखल नाही केले, समोर पेंडॉल टाकलेला मी उपोषणाला बसणार आहे, आणि आंदोलन करताना सांगितलं की तुम्ही उपोषणाला बसला की आम्ही रस्त्यावरती बसणार आहोत, आणि शांततेच्या मार्गाने होणार साहेब, कारण स्वतःच्या कष्टाचे घामाचे पैसे याच्यामध्ये गेले आहेत. माझी विनंती आहे साहेब तुम्हाला, तुम्ही चांगले अधिकारी आहात, तुमचं स्वागत आम्ही केलेलं आहे, या गरीब लोकांना न्याय देण्याची भूमिका घ्या. धन्यवाद.
कालच चव्हाण साहेबांना बोलवलं होतं मी, त्यांना तपासाच्या संदर्भात आमची चर्चा पण झाली होती. त्यांचं म्हणणं होतं की आम्ही ज्यांची फसवणूक झाली त्यांच्याशी तुम्ही प्रत्यक्षात बोललं तर चांगलं राहील. आता आपल्याकडे आतापर्यंत एकोणावीस गुन्हे दाखल झालेले आहेत, त्याच्यातली बऱ्यापैकी काही आरोपी अटक झालेले आहे आणि काही आरोपी जे आहेत ते अटकेचे आपले प्रयत्न चालू आहे आणि ते सुद्धा लवकरात लवकर अटक केले जातील. दुसरी गोष्ट यांनी सांगितलं मालमत्तेच्या ती तपासामध्ये जो भाग आहे तपासाचा तो सुरू आहे. कोणाच्या मालमत्ता कोणाकडे, कोणी कोणाला काय ट्रान्सफर केला तो तपासाचा भाग आहे, तो होईल तो. दुसरी गोष्ट, वेगवेगळे गुन्हे जे आहेत ते याच्यात वेगवेगळे गुन्हे दाखल करता येत नाही. एक आरोपी तर एका आरोपीवरती असे वेगवेगळे गुन्हे दाखल केले जाणार नाही, करताही येत नाही ते. आणि जे विषय आहे तुमचा एस आय टीचा, ते आज न उद्या ते वरिष्ठ लेवलला चर्चा चालू आहे, ते होतील तिथे. आणि तपास चालू आहे. आणि कोणाच्या काही तक्रारी असेल अजून काही तर ते आजच्या आज जरी माझ्याकडे आणून दिल्या तरी चालेल, त्याचं लगेच करेल. एमपीआयडी जे आहेत याला लागत नाही या गुन्ह्याला. हा सर, एस आय टीचं ते वरिष्ठ लेवलला चर्चा चालू आहे त्यांची, त्यांच्याकडे जाईल ते. रजिस्टर संस्था आहे, तो तपासात जर निष्पन्न झाला तर तो एमपीआयडी त्याला लागेल. जर तपासात असेल त्या पद्धतीचा तो गुन्हा केलेला तर तो लागेल त्याला.
सेपरेट गुन्हे दाखल करा. सेपरेट गुन्हा सर.
मागे मागे
एकोणावीस गुन्ह्यामध्ये दाखल आहे, त्याच्यातले नऊ गुन्ह्यातले आपण आरोपी आणलेले आहेत, बरोबर.
हो सर, सेपरेट गुन्हे होणार नाही का?
बाकीचा शोध आपण घेतो आहे, एक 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 आरोपी सगळे मिळणार. आरोपी असं होणार नाही की मिळूनच नाही राहिला म्हणून, शंभर टक्के ते आरोपी मिळणार, खात्रीशीर सांगतो मी तुम्हाला.
वेगळा गुन्हा दाखल नाही होणार का सर? हॅलो.
तो कोर्टाचा भाग येतो.
साहेब, याच्यामध्ये याच्यामध्ये आम्ही जे स्वतंत्र गुन्ह्याची मागणी करतो त्याचं कारण असं आहे की ऐका, एक गुन्हा दाखल झाल्यानंतर बाकीच्यांचे जबाब जे घेतले जातात ते कोर्टासमोर पुटअप होत नाही, त्याचा त्याला फायदा मिळतो. मग आपण कोर्टासमोर सांगत नाही ना साहेब.
आपण एक जणाची फिर्याद घेतल्यानंतर त्याच्या जे पण सोबतचे असतात त्यांचे सुद्धा स्टेटमेंट घेतले जात आहे आणि आपण त्यांना बोलवतोय इथे, आणि त्याची जी अमाऊंट आहे ती ऍड करूनच आपण कोर्टाला जात असते का किती फ्रॉड झाला. आणि जरी काल चव्हाण साहेबांचं म्हणणं होतं की तीच अमाऊंट कोर्टाला सांगितलं जात नाही, असं होत नाही. आर्ग्युमेंटच्या वेळेला आम्ही ती टोटल अमाऊंट किती फ्रॉड झालेला आहे, म्हणजे एफ I R मध्ये किती आहे आणि त्यांनी किती केलेला आहे, जो आमच्याकडे आलेला आकडा आहे तो आम्ही कोर्टात प्रोड्यूस करत असतो.
तुमच्या फिर्यादीमधलाच येत असेल ना साहेब,
नाही, फिर्यादीतला नाही. फिर्याद जर एक लाखाची असेल आणि अर्ज सोबत जर कोटीची असेल तर तो आकडा आम्ही कोर्टाला सांगत असतो की इतकं सुद्धा त्याचं गेलेलं आहे म्हणून. तो
दिलं पाहिजे ना तुम्ही.
सर, तुमच्याकडे खूप अपेक्षा आहे, तुमच्याबद्दल खूप चांगलं ऐकलेलं आहे सर.
धन्यवाद. मी शंभर टक्के सांगतो, व्यवस्थित तपासून घ्या, पण न्याय दिला जाईल याच्यामध्ये तुम्हाला आमच्याकडून.
तुम्हाला स्वतंत्र गुन्हे जर दाखल करता येत नसतील, तुम्ही म्हणतात होत नाही, आम्ही म्हणतो की स्वतंत्रपणे फिर्याद घेतली पाहिजे, आणि तुमच्याने होत नसेल तर तसं आम्हाला लेखी द्या की याच्यामध्ये आम्हाला स्वतंत्रपणे फिर्याद दाखल करता येत नाही, आमचं समाधान होऊन जाईल. तुम्ही लिहून द्या ना आम्हाला, नाही लिहून द्या आम्हाला तसं, तुम्ही लेखी द्या ना आम्हाला, लेखी द्यायला काय अडचण, जर होत नसेल काय द्यायला तसं नाही नाही आम्हाला तुम्ही दोन वेळेचं लेखी द्या की याच्यामध्ये स्वतंत्रपणे फिर्याद दाखल करता येत नाही, विषय संपून जाईल, आमचं समाधान होईल ना त्याच्यामध्ये.